सर्व बावचीकर नागरिकांना माझा नमस्कार. दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजी आमचे गुरुवर्य, बावची गावचे आद्य नागरिक सन्माननीय जगन्नाथ गायकवाड गुरुजी यांना देवाज्ञा झाली. ते आमचे गुरुवर्य आहेत आणि सदैव आमच्या मनामध्ये गुरुवर्यच राहणार आहेत. गुरुजींना आदरांजली व्यक्त करण्यासाठी हा एक माझा असा एक छोटासा प्रयत्न आहे. विज्ञानाला अध्यात्माची जोड असावी. निसर्गाहून श्रेष्ठ कुठलाच देव नाही आणि मानवतेहून श्रेष्ठ कुठलाच धर्म नाही. तुम्ही काय काम करत आहात हे महत्त्वाचे नाही, तर ते काम तुम्ही कोणत्या पद्धतीने करता, तुमच्या डोळ्यासमोर ते काम करत असताना कोणता दृष्टिकोन असतो हे महत्त्वाचे असते. भारत देशाचा सुजाण नागरिक बनवण्यासाठी व्यक्तिमत्व विकास गरजेचा आणि व्यक्तिमत्व विकासासाठी कौशल्याची निर्मिती होणे गरजेचे आहे. यास्तव स्वतःच्या अंगी उत्कृष्ट वाचक, उत्कृष्ट लेखक, उत्कृष्ट पेंटर, इतिहासाचा व भारतीय संस्कृतीचा गाढा अभ्यास, पोथी पुराणांचा अभ्यास, विविध प्रकारचे संस्कृतमधले श्लोक आणि त्यांचा अर्थ खूप खोलवर त्याची माहिती, उद्या कोणता सण आहे त्या सणाची संपूर्ण माहिती बावची गावच्या मराठी शाळेमधल्या ग्राउंडवरती आम्हाला तासनतास सांगणारे, 12 वाजेपर्यंत प्रार्थनेच्या वेळेस ग्राउंडवरती आम्हाला बसवून उद्या जर दसरा हा सण असेल तर त्या सणाचं महत्त्व काय आहे, त्याची निर्मिती कशी झाली, त्याच्या पाठीमागे इतिहास काय आहे याची संपूर्ण माहिती देणारे हे आमचे गायकवाड गुरुजी होते. सुंदर हस्ताक्षर, सकारात्मकता यासारखे अनेक पैलू त्यांच्यासोबत होते. सन्माननीय गुरुवर्य कैलासवासी जगन्नाथ गायकवाड गुरुजी यांना देवाज्ञा झाली. 79 वर्ष वय झालेलं होतं. कुणी माणूस अमर नाही, परंतु एखाद्या माणसाचे विचार मात्र अमर असतात. या जगात काय टिकतं? काहीच टिकत नाही. इंग्रजीमध्ये एक कविता आहे, what endures नावाची. या जगामध्ये काय टिकत असतं? तर काहीही टिकत नाही. फक्त चांगले व्यक्तिमत्व, चांगले लोक आणि चांगल्या लोकांचे विचारच फक्त टिकतात. चांगल्या लोकांनी केलेले प्रयत्न, निर्माण केलेले प्लॅन आणि त्यांचं केलेलं इम्प्लिमेंटेशन म्हणजे पूर्तता हेच या जगामध्ये फक्त टिकत असतं. ही शिकवण गायकवाड गुरुजींनी आम्हाला दिलेली आहे. मी जेव्हा इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश नोंदवला 1990च्या दशकामध्ये आणि सन्माननीय गायकवाड गुरुजींनी आमच्या वर्गाचे वर्गशिक्षक असल्याचे सांगितले, त्यावेळेस गुरुजी बोललेले शब्द आठवतात. तुम्हाला आता मी सातवीपर्यंत सोडणार नाही.
सर्वांना सरळ करून सोडणार. त्यानंतर आमचं पर्व सुरू झालं. गुरुजींना खूप जवळून सततचे 7 वर्ष आम्ही पाहिलं आहे आणि आमच्या आयुष्याची 70 वर्ष ती शिदोरी आम्हाला पुरणार आहे. इथंपर्यंत गुरुजींनी आमच्या व्यक्तिमत्वामध्ये त्यांचं ज्ञान भरलेलं आहे. आम्ही ज्या ज्या वेळेस चुकायचो त्या त्यावेळेस गुरुजींनी आम्हाला अनेक वेळेस इंटरेस्टिंग प्रकारच्या शिक्षा सुनावलेल्या होत्या. गुरुजी आम्हाला खुर्ची करून उभे राहायला लावायचे, उलट्या हातावर छडी द्यायचे आणि बऱ्याचदा डोक्यावरती दप्तर घेऊन महादेव कुंभारच्या हॉटेलासमोरून चक्कर मारायला लावायचे. तर याच्या माध्यमातून आमच्या व्यक्तिमत्वाचा विकास झाला आहे. आताचे विद्यार्थी आणि आताची नियमावली, आत्ताचे शासन आणि आता जे काही सर्व चाललेलं आहे हे सर्व शिक्षणाचं बाजारीकरण झालं आहे. शिक्षणाकडे एक व्यवसाय म्हणून पाहिला आहे, परंतु आमच्या गुरुजींनी तसा दृष्टिकोन कधीही बाळगलेला आहे असं मला जाणवलेलं नाही. तिसरीत असताना एक मी माझ्या महत्त्वाचा आयुष्यामधला एक प्रसंग तुम्हाला सांगू इच्छितो. इयत्ता तिसरीमध्ये असताना मी माझ्या शर्टवरती छातीवरती दोन्ही बाजूला माझं नाव लिहिलं आणि पांढरा शर्ट होता तो, पांढरा शर्ट आणि खाकी चड्डी आम्हाला असायची. 1987-88चा तो काळ असेल किंवा 90च्या आसपासचा तो काळ असावा. गुरुजींचं लक्ष बरोबर त्यावेळेस प्रार्थनेमध्ये माझ्यावरती गेलं आणि मी लिहिलेलं त्या करामती शर्टावरच्या त्यांनी पाहिल्या असतील, नक्कीच पाहिल्या असतील. आणि मला त्यांनी समोर बोलावून घेतलं आणि माझ्या अंगावरचा शर्टच काढून घेतला. शर्ट काढून घेऊन मला विद्यार्थ्यांच्यामध्ये उभं केलं. प्रार्थना झाली, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. प्रार्थना झाली, प्रतिज्ञा झाली आणि राष्ट्रगीत सुद्धा झालं. परंतु हे सर्व कार्यक्रम होईपर्यंत माझ्या अंगावरती शर्टच नव्हता. मी उघडाच विद्यार्थ्यांच्या मध्ये उभा होतो. ही अतिशय मजेशीर गोष्ट होती. परंतु याच्या माध्यमातून काय झालं तर माझा आत्मविश्वास वाढला. गुरुजींनी ज्या ज्या चुका आमच्याकडून आमच्या हातून वेळोवेळी घडल्या त्या चुकांच्यावरती पांघरून न घालता त्या त्यावेळेस त्यांनी विशिष्ट प्रकारच्या आणि मजेशीर शिक्षा सुनावल्या आणि याचा परिणाम झाला की आम्ही शिकत गेलो. खूप खूप आनंद झाला, खूप मजा आली गुरुजींच्या काळामध्ये. आणि सर्व काही म्हणजे प्रसंगावधान ओळखून गुरुजींनी ह्या विद्यार्थ्याला कसं सरळ करता येईल किंवा हा विद्यार्थी कशा पद्धतीने भविष्यामध्ये चांगला बनू शकेल हाच दृष्टिकोन त्यांनी बाळगला. कधीही कुठल्या विद्यार्थ्याबद्दल खूप काळापर्यंत चुकीचा समज वगैरे तसा विद्यार्थ्यांच्या बाबतीत गुरुजींनी कधी बाळगला नाही. आमचे गायकवाड गुरुजी हे एक अतिशय उत्कृष्ट असे पेंटर होते. पेंटिंगचं ज्ञान त्यांना खूप चांगलं होतं. ऑइल पेंटच्या माध्यमातून ते डायरेक्ट पेंटिंग करायचे. विद्यार्थी ज्यावेळेस एखादा सायकल खरेदी करायचा आणि ते लगेच त्यांना खूप आनंद व्हायचा, का रे नवीन सायकल घेतली का असे ते विचारायचे. आणि इकडं आपण त्याच्यावरती नाव टाकूया, त्या कपाटामधले ऑइल पेंटचा डबा घेऊन ये आणि तो छोटा ब्रश घेऊन ये असं म्हणायचे. आणि त्यांच्याकडे तसल्या रंगीबेरंगी पावडरच्या काही छोट्या छोट्या पिशव्या असायच्या, तेही ते आणायला लावायचे आणि त्या विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव त्या सायकलच्या चेन कव्हरवरती टाकायचे, पुढे गावाचं नाव वगैरे टाकायचे आणि वरच्या बाजूला वेगळा रंग आणि खालच्या बाजूला वेगळा रंग असं दुहेरी रंग त्या नावाला देऊन ती सायकल सजवून परत पाठवायचे. असे अनेक अनुभव मी पाहिलेले आहेत. माझ्या स्वतःच्या सायकलवरती सुद्धा गुरुजींनी नाव टाकून दिलेलं होतं. आपल्या गावच्या हनुमान मंदिरामध्ये श्रीकृष्णाची पेंटिंग गायकवाड गुरुजींनी केलेली होती. आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी ते पाहिलेले असेल. एका बाजूला श्रीकृष्णाचं पेंटिंग होतं आणि दुसऱ्या बाजूला संत बागडेबाबांचं पेंटिंग होतं. बागडेबाबांचं शरीर आणि त्यांचे कपडे जसेच्या तसे त्यांनी तिथं रेखाटलेले होते आणि श्रीकृष्णाची तरी पेंटिंग करणं हे किती अवघड असतं, परंतु डायरेक्ट ऑइल पेंटचा वापर करून गुरुजींनी ते सर्व कामकाज केलेलं आहे आणि त्यावेळेस आम्ही तासन तास गुरुजींच्या समोर उभे राहून ते पाहिलेलं आहे. कधी काही मदत लागली तर कुठला ब्रश द्यायचा आहे, कुठला पेंट हातात उचलून द्यायचा आहे, हे आम्ही त्या काळामध्ये केलेलं होतं. सातवी च्या वर्गामध्ये साधारणपणे आम्ही त्या काळामध्ये शिकत असू. अलीकडच्या काळात अंबाबाई मंदिरामध्ये सुद्धा त्यांनी खूप पेंटिंग केलेली आहे आणि ते मला जरी जवळून पाहता आलं नसलं तरीसुद्धा मला कल्पना आहे की त्यांची रंगरंगोटी करण्याची पद्धत आणि त्यांची एखाद्या कामामध्ये एकाग्रता निर्माण करण्याची जी पद्धत होती ती प्रचंड वाखाणण्याजोगी होती. ज्या ज्यावेळेस अशा प्रकारची उदाहरणं आयुष्यात मला दिसतात त्या त्यावेळेस मला नेहमी गायकवाड गुरुजींचा आदर्श डोळ्यासमोर निर्माण होतो. सर्व बावचीकर जनतेला हे माहीतच आहे की मोहरमचा सण ज्यावेळेस असतो त्यावेळेस मोहरमचा सण हा बावची गावामध्ये फक्त मुस्लिम लोकांच्या पुरता मर्यादित नाही, तो सर्वधर्मीय लोक एकत्र येऊन तो सण साजरा करतात. गायकवाड गुरुजी पताका कट करण्याचं काम करायचे आणि त्यांच्याकडे ज्या ज्या डिझाईन होत्या त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांच्या विचारसरणीमध्ये, आयडिओलॉजीमध्ये ज्या ज्या डिझाईन्स होत्या त्या सर्व डिझाईन्स गायकवाड गुरुजी तिथं बनवून द्यायचे आणि आम्ही ते खळीचा वापर करून ते सर्वकडे चिटकवून घ्यायचे आणि ह्या सर्व गोष्टी चालत राहायच्या. थोडक्यात मला एवढंच सांगायचं आहे, कुठला धर्म आहे, कुठली जात आहे किंवा काय काम आहे हे ते कधीही पाहत नव्हते. मशिदीमध्ये येऊन मांडी घालून बसायचे आणि तासन तास त्यांचे पताका कापण्याचं काम चालू असायचं. कागदांच्या रंगीबेरंगी कागदांच्या घड्या घालायचे आणि ते कात्रीच्या माध्यमातून ते सर्व कट करायचे. हे करत असताना त्यांनी आपण गुरुजी आहोत, आपण हे काम कसं करावं असं कधीही त्यांच्या मनामध्ये आलेलं नव्हतं. ज्या ज्या वेळेस गावामध्ये पोथी वाचनाचा सप्ताह असायचा त्या त्यावेळेस आमचे गायकवाड गुरुजी त्या संस्कृतमध्ये लिहिलेल्या पोथीचं वर्णन मराठीमध्ये करून त्या नागरिकांना सांगायचे. हे सुद्धा गोष्ट मी खूप वेळेस आणि खूप काळ पाहिलेली आहे. नेहमी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करणारे आमचे गुरुजी शाळेच्या मधल्या सुट्टीमध्ये घरी जेवण करून परत येणार आणि जाताना आणि येतानाची त्यांची चाल, त्यांची वरच्या ओठाला जीभ लावण्याची पद्धत, शाळेत त्यांचे तासनतास आम्ही निरीक्षण केलं आहे. त्यांचा बऱ्याचदा चष्मा घरी विसरायचा आणि चष्मा आणण्यासाठी ते बऱ्याचदा आम्हाला पाठवायचे. तर ते आम्हाला कधी काम सांगतात याच्याबद्दल आमच्या मनामध्ये उत्सुकता असायची. गुरुजींनी काम सांगितलं तर आम्ही इतक्या जोरात त्यांच्या घराकडे पळत जायचो आणि त्यांचं काम ते पूर्ण करून परत यायचो. प्रतिकूल परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना शिकवणं खूप अवघड असतंय. विद्यार्थी जर प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिकत असतील तर ते त्याहून अवघड असतंय. परंतु प्रतिकूल परिस्थिती हे आपल्या आयुष्याचं एक भांडवल असतंय. जर आपली परिस्थिती वाईट असेल तर समजून घ्यायचं आहे की आपला भविष्यकाळ नक्की सोनेरी असणार आहे, नक्की चांगला असणार आहे. त्याच्यामुळं गुरुजी आम्हाला नेहमी म्हणायचे, तुम्ही जरी आज गरीब परिस्थितीमधून शिकत असला तर उद्या तुम्ही गरीब राहणार नाही. तुमची परिस्थिती उद्या वेगळी असेल, तुम्ही मला भेटायला येऊन सांगा आणि मग मी तुम्हाला त्यावेळेस आठवण करून देईल. असं अनेक पद्धतीनं गुरुजींनी आम्हाला अनुभवाच्या माध्यमातून शिक्षण दिलं आहे आणि आमचा एक विशिष्ट प्रकारचा पाया भरून दिलेला आहे. आपण एखाद्या मंदिराचं शिखर पाहतो, एखाद्या मंदिराचं सोन्याचं शिखर आहे समजा, तर आपण सोन्याचं शिखर आहे, अरे वा खूप चांगली गोष्ट आहे असं म्हणतो. परंतु त्या शिखराची संपूर्ण ऐपत असते ना, ती ऐपत त्या मंदिराच्या पायामध्ये असते. म्हणून पायाभरणी महत्त्वाची आहे. जो पाया मजबूत असतो त्याच्यावरती कोणतीही गोष्ट उभा करता येते, हे आम्हाला त्या काळामध्ये गायकवाड गुरुजींनी सांगितलं आणि आम्ही ते आयुष्यभर लक्षात ठेवलं आणि त्याचा साक्षात्कार आम्हाला रोज आमच्या नजरेसमोर आज होताना दिसतो. पूर्वीच्या काळामध्ये पाटी आणि पेन्सिल असायची. आम्हाला गुरुजी गृहपाठ द्यायचे. काही एखादं गणित सोडवून आणायचे असेल, 4-5 गणित असतील किंवा मराठीमधले काही समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, आणखी काही अशा प्रकारच्या काही गोष्टी असतील, आम्हाला गृहपाठ दररोज द्यायचे. आणि तो गृहपाठ आम्ही पाटीवरती लिहून, पेन्सिलने पाटीवरती लिहून ती पाटी पुसली जाणार नाही अशा पद्धतीने पिशवीत घालायची. आमच्याकडे वायरच्या पिशव्या असायच्या त्यावेळेस शाळेत जायला, आणि त्या पिशवीत आम्ही ठेवायचो ती पाटी आणि गुरुजींना दाखवायचो. बऱ्याच वेळेस आमच्याकडून अभ्यास पूर्ण व्हायचा नाही आणि अभ्यास कोणाकोणाचा पूर्ण नाही रे उभा राहा असं म्हणायचे. आणि गुरुजींच्या वर्गामधल्या शिव्या खूप प्रसिद्ध असायच्या. का रे लाटण्या, पोळपाटण्या, बेलण्या अशा पद्धतीच्या त्यांच्या शिव्या. आणि खरोखरच ज्यांचा अभ्यास झालेला नाही अशा विद्यार्थ्यांना लाजवणाऱ्या त्या शिव्या होत्या आणि ज्यांचा अभ्यास झालाय अशा विद्यार्थ्यांना प्रेरणा देणाऱ्या त्या शिव्या होत्या. म्हणजे एकच प्रकार बोलण्याचा, परंतु ते दुहेरी असायचा आणि दोन्हीही पद्धतीने विद्यार्थ्यांच्यावरती परिणामकारकता जाणवून यायची. ही एक अत्यंत मला महत्त्वाची गोष्ट गायकवाड गुरुजींची नेहमी आठवते. अशा प्रकारच्या अनेक शिव्या आम्ही तरी डांबेश विद्यार्थ्यांच्यापैकी मी एक विद्यार्थी आहे बावची गावातला, आणि अनेक वेळेस मी अशा प्रकारच्या शिव्या खाल्ल्यात, अनेक वेळेस मी चांगली कामगिरी पण केली, अनेक वेळेस मला शिक्षा पण मिळालेल्या आहेत, परंतु त्या प्रत्येक शिक्षेचा फायदा मला माझ्या आयुष्यामध्ये झालेला आहे. मी आज जे काही आहे ते फक्त गायकवाड गुरुजींच्या आशीर्वादामुळे आहे असं म्हणायला हरकत नाही. गायकवाड गुरुजींनी मला पेन्सिल हातामध्ये पकडायला शिकवलं, त्यांनीच मला पेन हातामध्ये पकडायला शिकवलं. पाटी कशी पकडायची असते, पाटी कसल्या कोणामध्ये आपल्यासमोर असायला पाहिजे, आपण तिरपी मान करून पाटीकडे पाहणार का सरळ मान करून पाटीकडे पाहणार, आपली अक्षरं कधी सुंदर येतील आणि चांगली येतील, अक्षरांची गोलाई कशी असायला पाहिजे आणि त्याच्या पाठीमागे सौंदर्य कसं जपता येतं. त्यांचं पेंटिंग असल्यामुळं त्यांचे अक्षरं अतिशय चांगली असायची. आणि फक्त हा गुरुजी बोलण्यापुरता नसावा, तो स्वतः करून दाखवणारा असावा. आपण फक्त आपल्याकडे आता बाजारी खूप तुम्हाला शिक्षक दिसतील, खूप सर लोक तुम्हाला दिसतील, परंतु तसं नाही. स्वतःच्या कृत्यातून आदर्श निर्माण करणारा शिक्षक असायला पाहिजे. तर ते शिक्षक आमचे गायकवाड गुरुजी होते. स्वतः आधी अक्षर सुंदर काढून दाखवायचे आणि मग म्हणायचे असे अक्षरं तुम्ही काढून दाखवा. आजच्या काळामध्ये आज संगणकाचं युग आहे, मोबाईलचं युग आहे. किती लोकांना संगणकामधलं ज्ञान आहे, किती लोकांना मोबाईलमधलं ज्ञान आहे. आपण मोबाईलमधल्या दुसऱ्यांच्याच गोष्टी पाहता, संगणक तर आपल्याला कधी नीट जमलाच नाही. परंतु ह्या गोष्टी आजच्या काळामध्ये माहिती असणं आवश्यक आहे आणि ह्याचा अभ्यास झाला तरच तुम्ही जगाबरोबर चाललाय, प्रवाहाबरोबर चाललाय असं म्हणायला हरकत नाही. ज्या गोष्टी तुमच्या काळात असतात त्या गोष्टीवरती तुमचं प्रभुत्व असायला पाहिजे असं गायकवाड गुरुजींचं आम्हाला सतत सांगणं असायचं. आज मी सातत्यानं गेली 19 वर्ष होत झाली ज्या महाविद्यालयामध्ये मी विद्यार्थ्यांना अध्यापन करतोय, माझं अध्यापनमध्ये म्हणजे एक माझ्या गायकवाड गुरुजींनी दिलेला एक आशीर्वाद आहे. अतिशय सुंदर सोप्या भाषेमध्ये विद्यार्थी आमच्यावरती प्रचंड खुश असतात. आमच्या बोर्डवरती म्हणजे फलक लेखन जे आमचं असतं ते फलक लेखन अतिशय सुंदर अक्षरांच्यामध्ये असतं. अक्षर सुंदर असतात अशा म्हणजे ह्या वाक्यासाठी आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये प्रसिद्ध आहे. आणि ज्या ज्या वेळेस अशा काही गोष्टी की ज्या आमच्यामध्ये चांगल्या आहेत ह्या समोर येतात त्या त्यावेळेस आम्ही नेहमी मला गायकवाड गुरुजींची आठवण होते. मला वाटतं की त्या काळामध्ये गायकवाड गुरुजींनी माझी पायाभरणी केलेली आहे आणि त्याचाच हा परिणाम आहे. माझ्या बोलण्याने काहीच होणार नाही, माझ्या ऋण व्यक्त करण्याने पण काहीच होणार नाही, मला माहीत आहे. तसंच माझ्या ह्या कृतज्ञतेने सुद्धा काहीच होणार नाही. परंतु गुरुजींनी जे सत्कर्म केलं आहे ते अद्भुत प्रकारचं कर्म आहे. पिढ्यानपिढ्या पिढ्या घडवणारं ते कर्म आहे. हे कुणाच्याही वाट्याला येत नसतं. अनेक बाजारी शिक्षक स्वतःला गुरु समजतील, पण निस्वार्थी असल्याचा आव किंवा भाव आणतील, पण त्यांच्या कर्माला गायकवाड गुरुजींचे सर कधीही येणार नाही. म्हणून त्या कर्माने मात्र गायकवाड गुरुजींना 100% देव मोक्षप्राप्ती देईल. आणि आपण जे कर्म केलेलं असतं आयुष्यभर तेच कर्म आपल्यासोबत राहत असतं. ह्या जगात दुसरं काहीच आपल्या जगातली कुठलीच गोष्ट आपल्यासोबत येत नसते. म्हणून गायकवाड गुरुजींनी हे जे केलेलं सत्कर्म आहे, हे जे अध्यापनाचं कार्य आहे, हे जे पिढ्यानपिढ्या घडवण्याचं काम आहे, ते काम म्हणजे एक दैवी प्रकारचं काम आहे. ह्या कामाच्या माध्यमातूनच गायकवाड गुरुजींना 100% मोक्षप्राप्ती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि गुरुजींना मी माझ्या मनापासून आदरांजली व्यक्त करतो. गुरुजींच्या पाठीमागे जो आता कुटुंब आहे त्या कुटुंबाला गुरुजींच्या नसण्यामुळं जी पोकळी निर्माण होणार आहे त्या पोकळीतून, त्या दुःखातून लवकरात लवकर सावरण्याची शक्ती ह्या परमेश्वरानं त्यांना द्यावी अशी मी विनंती करतो आणि गुरुजींना पुन्हा एकदा आदरांजली व्यक्त करून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.